आठवणी. दरवर्षी पडणारा पाऊस त्याच्या गतकाळाच्या स्मृतींना उजाळा देऊन जायचा. खिडकीतून बाहेर पडणारा पाऊस न्याहाळताना त्या सरींशी संवाद साधत तो आपले मन हलके करायचा. वर्षभर एकलकोंडा राहणारा तो पाऊस येताच मनोमन सुखायचा. छत्री घेऊन रिमझिमणाऱ्या त्या पावसात त्या रस्त्यावरून तो एकटाच हिंडायचा, ज्या रस्त्यावरून तो एकेकाळी तिच्यासोबत फिरत असे. त्याची आणि तिची भेटसुद्धा पावसातलीच होती. एका शॉपिंग मॉलमध्ये खरेदीच्या दरम्यान एकाच रंगाच्या बॅगा असल्यामुळे त्यांच्या सामानांची झालेली अदलाबदल आणि त्या बॅगा रिटर्न देताना त्यांची झालेली भेट पुढे मैत्रीत आणि मग प्रेमात रूपांतरित होईल असे दोघांना कधीच वाटले नव्हते. आयुष्यात बऱ्याच गोष्टींच्या बाबतीत कमनशिबी असलेला तो तिच्याविषयी तरी स्वतःला नशीबवान समजत होता. आईवडिलांच्या निधनानंतर आपले बरेचसे जीवन एकांतात व्यतीत करणाऱ्या त्याला तिचा सहवास हवाहवासा वाटू लागला होता. आई-बाबांनंतर ती एक अशी होती जी त्याच्या भावना समजू शकत होती असा त्याला ठाम विश्वास होता. परंतु अचानक एका दिवशी शिक्षणासाठी परदेशी जाण्याचा निर्णय तिने घेतला. तिच्या त्या निर्णयाने त्याचे मन काहीसे हिरमुसले. परंतु तिच्या आनंदातच त्याचा आनंद असल्याचे तो जाणून होता आणि म्हणून तिच्या भल्यासाठी तिला परदेशी शिक्षणासाठी जाण्यापासून त्याने कधीच थांबवले नाही. त्याला आजही आठवत होती ऑगस्ट महिन्यातली ती सायंकाळ, त्याची आणि तिची ती शेवटची भेट. त्या संध्याकाळी ते दोघेही कॉफी शॉपमध्ये एकमेकांसमोर बसले होते. बाहेर रिमझिम पाऊस पडत होता. आकाशात ढग जमा होऊन गरजत होते. अशा त्या रम्य वातावरणात ती दोघंही ऑर्डर दिलेल्या कॉफीची वाट पाहत होती. अरे राजा, तू आज नुकताच चेहरा पाडून का बसलाय रे? तिने बराच वेळ तिच्यासमोर शून्यात नजर एकवटून बसलेल्या त्याला गप्प राहण्याचे कारण विचारले. काही नाही, तिच्या प्रश्नाला मोजकेच उत्तर देत तो म्हणाला. मग आज तू गप्प का बसलायस? तिने पुन्हा विचारले. खरंच खरंच काही नाही, काही नाही झाले मला. त्याने तिच्या शंकेचे निरसन करण्याचा प्रयत्न केला.
मला माहिती आहे मी परदेशी शिकायला जाणार म्हणून तू नाराज आहेस. पण तू समजून घे ना रे राजा, हा फक्त 2च वर्षांचा प्रश्न आहे. 2 वर्षानंतर आपण परत आयुष्यभरासाठी एकत्रच येणार आहोत ना. आणि शिवाय आपण एकमेकांना फोनवर तर बोलणारच आहोत. मग काळजी कसली वाटते रे तुला? तिने त्याच्या विषयाची चिंता व्यक्त केली. काही क्षण असेच शांततेत गेले, पण तिच्या प्रश्नावर त्याने काहीच उत्तर दिले नाही. बराच वेळ तो अबोलच राहिला. अखेरीस, चल निघते मी, असे म्हणत त्याच्या उत्तराची अपेक्षा न करता आणि ऑर्डर दिलेली कॉफी येण्याआधीच ती त्या कॉफी शॉपमधून बाहेर पडली. ती कायमचीच. त्यानेही तिला त्या क्षणी थांबवण्याचा प्रयत्न नाही केला. आणि आज ह्या गोष्टीला 25 वर्ष उलटून गेली आहे. पण तिचा एकही निरोप त्या दिवसानंतर त्याला मिळाला नाही. त्याने बरेचदा तिला फोन करण्याचा देखील प्रयत्न केला, पण तिने आपला मोबाईल नंबर बदलल्याचे त्याला कळले. आयुष्यात जगण्याची एक आस घेऊन आलेली किरणही अशा प्रकारे ढगाआड दडून बसल्यामुळे त्याने आपले मन पुन्हा कुठल्यातरी गोष्टीत न गुंतवण्याचाच निर्णय घेतला. जून महिन्यात पावसाळ्याच्या खरेदीनिमित्ताने झालेली त्यांची ओळख अशा प्रकारे 2 वर्षांनी पावसाळ्यातच संपुष्टात येईल असे त्याला स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते. तेव्हापासून तो दरवर्षी येणाऱ्या पावसाळ्यात तिच्यासोबत हिंडत असलेल्या रस्त्यावरून छत्री घेऊन एकटाच फिरत असतो. तिच्यासोबत व्यतीत केलेल्या गतकाळाच्या स्मृतींना उजाळा देत, तिच्या आठवणीत रममाण होत.